रामकृष्ण हरी महाराज.
रामकृष्ण हरी माऊली बोला.
अं, काय आटोपला तुकाराम बीज उत्सवाचा कार्यक्रम वगैरे?
हो, तुकाराम बीज उत्सव आटपलेला आहे.
हो का. अं, सध्या आज मी दुपारी अं, एका ग्रुपवरती मेसेज ऐकला की तुकाराम बाबांनी मोर्चासाठी आवर्जून यावे आणि या मोर्चाला पाठिंबा दर्शवावे, आपली म्हणजे जे आहे समन्वय म्हणा काही म्हणा हे घडून आणावं, याबद्दल आपलं नेमकं काय मत आहे?
तर मी आपल्याला सांगू इच्छितो की ह्याच्यापूर्वी आपल्या आपल्या चॅनल बोलणं झालेलं आहे माझं, की त्याच्यामध्ये मी जाहीर पाठिंबा दिलेला आहे.
हां हां.
आपल्याला आठवत असेल का नाही काय माहित नाही.
दिल नाही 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 आहे, पाठिंबा दिलेला आहे आपण आणि सर्वांना.
हां, आणि दुसरी गोष्ट की महाराष्ट्रामध्ये एक नेतृत्वाची गरज आहे हे पण आपल्याला मी त्यावेळेस वेळेस सांगितलं होतं.
बरोबर आहे.
आणि त्या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये तशाच नेतृत्वाची येणाऱ्या काळामध्ये आपल्याला गरज आहे. आणि त्याच अनुषंगाने मी एक नेतृत्व म्हणून मुंबईच्या जे आंदोलनावर जे चालू आहे त्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे, तेव्हा पण दिलेला आहे आणि आज पण देतोय. त्यामध्ये काही ते मात्र शंका नाही आहे आणि कुणी मनामध्ये पण आणायची आवश्यकता नाही, पहिली गोष्ट म्हणजे. आणि दुसरी गोष्ट की कुठल्या का माध्यमातून असेना, कुणाच्या का वंजलीतून असेना, कोण का वाढेना, पण आमच्या मुलांना न्याय भेटावा.
हम्म हम्म
अकरा महिन्याचा जी आरसाठी प्रयत्न चालू आहे. आम्ही आम्ही जेव्हा मुंबईला आलो होतो, जेव्हा येत होतो तेव्हा आम्ही निवेदन दिले होते.
हम्म हम्म
त्या प्रत्येक निवेदनामध्ये माझ्याकडे सगळे निवेदन आहेत, कमीत कमी तीस ते चाळीस निवेदन आहेत. त्या प्रत्येक निवेदनामध्ये अकरा महिन्याचा मुदतवाढ हीच माझी मागणी आहे.
हम्म
पण त्या ठिकाणी ते मुदतवाढ तेवढी मिळणार नाही अशी तज्ज्ञांची म्हण म्हणजे त्या ठिकाणची हुशार माणसं आहेत त्याच्यामधली काही लोक, ती त्या लोकांनी आम्हाला सांगितलं की हे लगेच शक्य नाही.
हम्म हम्म
तर त्यामुळे आम्ही काय म्हटलं की आम्हाला ठीक आहे, काय काय असेल ना, आम्हाला मुदतवाढ द्या, आम्ही मग बाकी संघटना कशी स्ट्रॉंग करायची आम्ही बघतो.
म्हणजे येणाऱ्या पाच महिन्याच्या काळात संघटना स्ट्रॉंग करण्यावर यावर आपलं जास्तीत जास्त लक्ष असणार आहे.
हां, नाही आम्ही काय केलं की आम्हाला किती काय असेल आता तुम्ही आम्ही लांबड लावत बसत नाही, आम्हाला मदत फक्त मुदतवाढ द्या, आम्ही बघू काय करायचं ते.
बरोबर.
आता मुदतवाढ जेव्हा मिळणार आम्हाला त्यावेळेस आम्ही शंभर टक्के काहीतरी बाकीची गोष्टी संघटना माणसं जर मुदतवाढ भेटली नसती तर आज तुम्ही पण माझ्या संग बोलले नसते आणि मी पण तुमच्या संग बोललो नसतो.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे,
सगळे लोक पुढल्या महिन्यात एप्रिल महिन्यापत्र म्हणा किंवा ह्या महिन्यात म्हणा सगळे संपले असते, घरला गेले असते सगळेजण, कोणच राहिलं नसतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग तुम्ही आम्ही काय करणार असतो? जर तुमचं कामच त्या ठिकाणी जर राहिलं नाही तर तुम्ही करणार काय?
हा, म्हणजे हा जो जी आर आला आहे हा आधी आपण स्वीकारून घेऊया आणि नंतर आपलं जे आंदोलन आहे हे या दिशेने चालूच राहील, परंतु संघटन मजबूत करून एक नेतृत्वाखाली पुढील दिशा ठरवण्याचं आपली कल्पना आपल्या म्हणजे डोक्यात चालू आहे सध्या.
हां, नाही शंभर टक्के माऊली, पुढील दिशा जी आहे हा जी आर निघाल्यानंतर आम्ही फक्त एक काय केलं की माननीय मुख्यमंत्री devendra fadanvis, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, माननीय श्री भरत शेठ साहेब यांचं स्वागत केलं की त्यांनी आम्हाला शब्द दिला होता की बाबांनो तुमचं जी आर निघेल किंवा तुमचं काम होऊन जाईल. पण त्यावेळेस आम्हाला असं कुठलीही माहिती अधिकृत नव्हती की तुमचा पाच महिन्याचा जी आर निघणार आहे.
हम्म हा बरोबर आहे. समजा कालावधी
फक्त आम्हाला जेव्हा हे माननीय श्री devendra fadanvis साहेबांनी सभागृहामध्ये जेव्हा घोषणा केली तेव्हा माहीत पडलं आणि आमच्या अगोदर काही लोकांना माहीत पडलं की पाच महिने जी आर ते देणार आहे म्हणून, जे मंगल प्रभात लोढाच्या माध्यमातून ज्या लोढाने बाहेर हाकलून काढलं आम्हाला, त्या लो मंगल प्रभात लोढा तो तर शूरच घेत नव्हता, हे माझ्याकडे काम नाही म्हणतो, त्याच्या तोंडातून पाच महिन्यात जी आरचा विषय येतोच कसा, असाही मोठा प्रश्न आहे साहेब त्यातला.
हम्म हम्म. नाही नाही आपण म्हणजे डायरेक्ट फांद्यावर वार केला नाही, डायरेक्ट झाडाच्या मुळासकट मुळावर घात केला. म्हणजे जो प्रश्न आपला निकाली काढला भरत शेठ गोगावले.
माऊली, मी काय केलं होतं की आंदोलन करण्यापूर्वी मी पहिला पूर्ण आठ दिवस संघटना बांधून घेतली.
बरोबर.
आठ दिवस मी भरत शेठ गोगावले साहेबांना पाच वेळा भेटलो, माननीय एकनाथ शिंदे साहेबांना एक वेळ भेटलो.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आणि त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने त्यांनी पॉझिटिव्ह दाखवल्यानंतर मी सातत्यपूर्वक सांगत होतो की आपल्याला मुदतवाढ भेटणार. मी त्यांच्या जीवावरती सांगत होतो, म्हणजे सातत्यपूर्वक त्यांनी मला सांगितलं होतं मुदतवाढ भेटणार म्हणजे भेटणार, तुमचं काम होणार म्हणजे होणार बाबा.
बरोबर. म्हणजे तो विश्वास निर्माण भरत शेठ गोगावलेच्या माध्यमातून तुमच्यामध्ये निर्माण झाला होता. आणि
अहो मी परत तेच केलं होतं. आंदोलन कसं असतं की तुम्ही आंदोलनाला बसल्यानंतर तुमच्या जीवाचा माणूस तिथं कोणतरी, शेवटी ज्या दिवशी माझी रेकॉर्डिंग आहे, मी मी स्टार्ट टू एंड माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, एवन मंगल प्रभात लोढाचं स्टार्टिंगपासूनचं रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, त्यांनी काय बोललं ते पहिली गोष्ट.
हं. हं. हा हा. हं हं.
दुसरी गोष्ट काय की भरत शेठ गोगावले साहेबांनी काय सांगितलं की काही झालं आणि ज्या दिवशी मला त्यांनी तारीख दिली, मुंबईला आम्ही रात्री गेलो त्यावेळेस आम्हाला त्यांनी बोलवलं की बाबा तुम्ही निघालेच का, त्यांना माहीत नव्हतं आम्ही देहूतून निघालो म्हणून.
हं. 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 हं हं.
कारण त्याच्या अगोदर मी अठरा सव्वीस तारखेला फोन लावला आणि अठ्ठावीस तारखेला परत दुसरा फोन लावला मी त्यांना.
हं. हं.
सव्वीसला महाशिवरात्रीला फोन लावला होता, त्यानंतर अठ्ठावीसला परत फोन लावला आणि अठ्ठावीसला मी सकाळी रायगड जिल्ह्यातली मुलं पाठवून दिली, तिथं रेकॉर्डिंग घेतलं त्यांचं की मी चार तारखेपासून तुमचं कोणी आंदोलन वगैरे करू नका, रस्त्यावर उतरू नका, चालत यायची गरज नाही, काही करू नका, मी तुमचं काम शंभर टक्के चार तारखेपासून करतो, अशी बाईट मला आली त्यांची.
बरोबर. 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 बरोबर आहे, बरोबर.
आणि ती बाईट मी तुम्हाला आता पाहिजे तर पाठवून देऊ शकतो मोबाईलवर तुमच्या. ती बाईट आल्यानंतर मी त्या अनुषंगाने चार तारखेपासून मी शांत बसलो, काहीच केलं नाही.
हं. हं हं.
आणि चार तारखेला संध्याकाळी मी पाच वाजता जायचं का ठरवलं की जर समजा चार तारखेला माझं जर भरत शेठ गोगावले साहेबांनी जर जी आर काढला तर तिथं आनंद उत्सव साजरा करायचा तिथंच,
हं. बरोबर आहे, बरोबर. हा आनंद.
आणि नसेल हां नसेल मी आनंद उत्सव का वाक्य दिलं होतं की तिथं मला माहीत होतं की चार तारखेला माझा जी आर निघणार, पण त्या अबू आझमी को कोण आहे की तो
हा हा काहीतरी सभागृहात गदारोळ झाला होता.
हां अबू आझमी अजबा गैबाना त्या अबू आझमीमुळे चार दिवस माझे लेट झाले, नाहीतर माझा अठ्ठावीस तारखेला जी आर निघाला असता.
बरोबर. असो माऊली, पण नक्की आता पुढच्या पाच महिन्यानंतर सुद्धा आपण आंदोलनामध्ये जी सक्रिय भूमिका घेणार आहात या.
साहेब आंदोलन करायची आवश्यकता नाही आपल्याला ह्याच्या पुढे देखील.
हां.
आंदोलन हा प्रकार फार प्रमाणात लागणार नाही. आपण समंजसपणाने बाकीच्या गोष्टी प्लॅनिंग केलेलं आहे, त्या पद्धतीचं प्लॅनिंग आता येणाऱ्या काळामध्ये त्याच पद्धतीने केलं तरच त्या सगळ्या गोष्टी होतील असं मला वाटतंय. आणि शंभर टक्के माझा त्या पद्धतीचा प्रयत्न चालू आहे सध्या.
जो विश्वास तुम्हाला या मुदतवाढी संदर्भात होता हा पुढील आंदोलन म्हणा किंवा कुठलंही नियोजन पद्धत आपलं जे स्वरूप असेल,
त्या जो जो विश्वास ह्या जसा पाच महिन्याचा मुदतवाढ झाली किंवा अकरा महिन्याच्या वाढ होण्याच्या मार्गस्थमध्ये असेल किंवा काय असेल ते असेल, फक्त ह्याला जसा मुदतवाढचा जो मुदत विषय होता तो शंभर टक्के होता, तसाच येणाऱ्या काळामध्ये देखील जे मुलं काम करतात त्या प्रत्येक मुलांच्यासाठी शंभर टक्के आपल्याला मुदतवाढ नाही पण कॉन्ट्रॅक्ट बेसवरती मुदतवाढ, ह्या दोन्हीमध्ये एक पगार सांगत नाही मी तुम्हाला, पगार तर सांगत नाही, तुमचं दहा टक्के सांगत नाही, पण ह्या दोन गोष्टीमध्ये एक गोष्ट पुन्हा पाच महिन्यामध्ये मी शंभर टक्के करणार म्हणजे करणार,
एवढीच अपेक्षा माऊली तुमच्याकडून आहे आणि आंदोलन.
करणार. मी तुम्हाला आत्ताही सांगतो, करणार म्हणजे करणार.
धन्यवाद धन्यवाद माऊली.
आता हो, आता ह्यांच्या आता चालू आंदोलन आहे त्याच्यामध्ये येशू अशी पांडुरंगाच्या प्रार्थना करतो, जे मंडळी करतात त्यांनी जर त्यांच्या माध्यमातून झालं तर आम्ही आम्ही त्यांच्यामध्ये काही तांत्रिक बाबीमध्ये मतभेदाच्या माध्यमातून झाला असेल, पण आमचा सपोर्ट त्यांच्याकडे, त्यांची तळमळ आम्हाला दिसते. तब्बल सतरा दिवस झालं ते मंडळी घरचं तोंड न बघता त्या ठिकाणी उन्हाच्या एका कापडाच्या खाली थांबणं ही मोठी सोपी गोष्ट नाही माऊली. जरी आता ग्रुपवरती मुलं उलटंपलटं कमेंट म्हणा किंवा बाकी गोष्टी करत असेल तर ते चुकीचं आहे वास्तविक पाहता एकंदरीत. आणि त्या न करता आहे त्यामध्ये जे लोक उतरलेत रस्त्यावर त्यांचं स्वागत करा आणि जे केलंय त्याला त्या सगळ्या गोष्टी समाधानकारक बाकीच्या गोष्टी मान्य करा.
नक्कीच माऊली, पुढील दिशा आणि काय आपलं नियोजन आहे याबद्दल सुद्धा आम्ही थोडा म्हणजे काही दिवसातच तुमच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया.
महाराज मी तुम्हाला काय सांगतो की मी जर ठरवलं मी जर ठरवलं आता की मला उद्या एकनाथ शिंदे साहेबांना भेटायचं आहे तर तुम्हाला भेटलेलं दिसेल.
हम्म हम्म नक्कीच माऊली, तेवढी ताकद, तेवढा आत्मविश्वास आम्ही बघितलेला आहे तुमच्यामध्ये.
तर उद्या मला devendra fadanvis साहेबांना भेटायचं आहे तर मी उद्या शंभर टक्के त्यांना भेटेन.
नक्कीच नक्कीच आपला जो शब्द आहे.
पण आता ही परिस्थिती आहे की त्यांना भेटत असताना एक अँगल असणार आहे.
हम्म हम्म हम्म
जो मी अँगल भरत शेठ गोगावले साहेबांसाठी वापरला तोच अँगल मला एकनाथ शिंदे साहेबांसाठी वापरला, तोच अँगल मला आता माननीय श्री devendra fadanvis साहेब यांच्यासाठी वापरावा लागणार आहे.
हम्म
आणि त्याच अनुषंगाने त्यांच्याकडे तो मुद्दा घेऊनच मला जावं लागणार. त्यासाठी संघटना एक असणं गरजेचं आहे. म्हणून मी पूर्ण संघटना बाजूला बाहेर पडून पूर्ण संघटना मुंबईला हँडवर्क केलेली आहे आणि पूर्ण मुंबईमधून एक नेतृत्व चालू आहे तर त्याला पाठीमधून दुसरं नेतृत्व सध्या घडला कोणी नाही, एक म्हणजे एक नेतृत्व मुंबईमधून चालू आहे सध्या.
नक्कीच माऊली, म्हणजे आपल्या आपल्या आंदोलनात कुठलेही मतभेद नाही या माध्यमातून आपण सांगू इच्छिता की मतभेद नाही आहेत, परंतु
नाही, हा विषयच नाही. मतभेद जर मी केलो ना आता तर माझं कामच होणार नाही पुढचं.
हां नक्कीच नक्कीच माऊली, ही आशावादी जे तुम्ही आम्हाला आशेचं किरण जो निर्माण करत आहे याबद्दल सर्व
मतभेद मी दाखवून ना मी त्यातून उपस्थित राहिलो नाही काय नाही. आता मी त्यातून बाहेर बाहेर आहे सध्या, बाहेरून परीक्षा देतोय मी, पण पास होणार आहे.
बरोबर आहे. नक्कीच माऊली, सर्व प्रशिक्षणार्थींची सुद्धा इच्छा आहे की
जे मंत्री आहेत ते मंत्री आझाद मैदानावरून परीक्षा द्यायला आलेले आहेत आणि मी बाहेरून परीक्षा द्यायला आलो आहे. सात नंबर फॉर्म असतो तो
नक्कीच माऊली, हेतू एकच आहे, प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळावा.
फॉर्म परीक्षेसाठी.
बाहेरून बाहेरून फॉर्म भरतात ना दहावीला पास होण्यासाठी, तो कुठला असतो फॉर्म?
प्रशिक्षणार्थ्यांना न्याय मिळावा हेच. काय म्हटलं माऊली?
दहावी परीक्षेमध्ये बाहेरून जे फॉर्म भरतात ना तो कुठला असतो?
सतरा नंबर, सतरा नंबरचा फॉर्म.
हा, सतरा नंबरचा फॉर्म भरून मी बाहेरून काम करतोय
<laughs>
आणि ते लिगली परीक्षा देतात, सतरा दिवस झाले देतात.
हा हा. धन्यवाद माऊली. आपण जी अमूल्य माहिती आमच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्व प्रशिक्षणातर्फे प्रशिक्षण कडे पोहोचवण्याचा प्रयत्न करू आणि पुढच्या जे काही नियोजन असेल, जे काही आंदोलन असेल, जे वेळोवेळी आपलं मार्गदर्शन असेल, यासाठी आम्ही तुम्हाला नक्कीच पुन्हा संपर्क करू.
शंभर टक्के शंभर टक्के.
आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
हो हो, ओके, धन्यवाद धन्यवाद.